जुने माणगाव संगमेश्वर नगर ग्रामस्थ व महिला मंडळतर्फे नवरात्र उत्सव उत्साहात साजरा. माणगाव नगरपंचायत हद्दीतील जुने माणगाव संगमेश्वर नगर ग्रामस्थ व महिला मंडळतर्फे सलग चौथ्या वर्षी कैलासवासी प्रवीण रवींद्र भोईर यांच्या स्मरणार्थ आयोजित नवरात्र उत्सव विविध कार्यक्रमांनी मंडळाचे संस्थापक सुभाष पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री हनुमान मंदिर, संगमेश्वर नगर, जुने माणगाव या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी घटस्थापना ते गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीपर्यंत या कालावधीत मंडळातर्फे दररोज दांडिया रास व दरम्यानच्या कालावधीत विविध कार्यक्रम उत्साहात घेण्यात आले. दांडिया रासचा महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद लुटला. या मंडळाच्या नवरात्र उत्सवाला राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे, रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरत गोगावले, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, प्रसिद्ध उद्योजक विजय शेठ मेथा, माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष रवींद्र मोरे, माजी नगरसेविका माधुरी मोरे, तरुण उद्योजक सुभाष दळवी यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेटी देऊन नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी जुने माणगाव येथील मस्जिद मोहल्ला, सुताराळी, बाजारटेप मोहल्ला, बौद्धवाडी, आदिवासीवाडी येथील ग्रामस्थांसह माणगाव शहरातील महिला व पुरुषांनी उपस्थित राहून उत्सवाची शोभा वाढवली. मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वेशभूषा, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेतील विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या नवरात्र उत्सवात श्याम डेकोरेटर्स यांनी आकर्षक विद्युत रोषणाई व साऊंड सिस्टम केली होती. मंडळाचा नवरात्र उत्सव उत्साहात व शांततेत पार पाडण्यासाठी मंडळाचे संस्थापक तथा जुने माणगावचे माजी पोलीस पाटील सुभाष पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष सुमित पारखे, उपाध्यक्ष रवींद्र बामणे, सल्लागार श्याम सावंत, खजिनदार अमित सावंत, सचिव सचिन सावंत, फहद करबेलकर, सुनील पारखे, रवींद्र पांचाळ, संदीप पोवळे, संतोष धामणे, रोहित धामणे, आयुष धामणे, अल्पेश पोवळे, ऋषिकेश भोईर, राकेश खानविलकर, स्वराज सावंत, जयराज गजभिये, साईराज गजभिये, ओमराज गजभिये, महिला मंडळ शुभांगी पारखे, लता सावंत, दीप्ती सावंत, शर्मिला भोईर, स्वाती पांचाळ, आरोही पारखे, रसिका सावंत, सुहानी धामणे, नंदा गजभिये, मनीषा गजभिये, प्राची सावंत, सानिका सावंत, श्रद्धा भोईर, मैथिली सावंत, अंकिता पोवळे, रिया सावंत, आरती पोवळे, तनिष्का भोईर, रिया खानविलकर, वृषाली पारखे आदींसह मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच संगमेश्वर नगरातील ग्रामस्थ, महिला मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.